एका बाजूला अधिवेशन चालू आहे, अशाला कर्णबधीर युवक युवती मोर्चा काढतात, त्याच्यात मुलंही असतात आणि त्यांच्यावरती निर्घृणपणे लाठीहल्ला करण्यात आलाय. पुणे शहराचे पोलीस आयुक्त श्री व्यंकटेशम, पुणे जिल्हाधिकारी नवलकिशोर राम यांच्याकडे आणि समाज कल्याण मंत्री श्री बडोले यांच्याकडे मी या संदर्भामध्ये चौकशी करून जे या लाठीहल्ल्याला जबाबदार असतील त्यांच्यावरती कडक कारवाईची मागणी केलेली आहे.
पोलिसांचं म्हणणं असं आहे की आम्ही लाठीचार्ज नाही केला, आम्ही फक्त मॉब डिस्पर्सल केलं, म्हणजे त्यांना तिथून घालवायचं. पण प्रश्न असा आहे की मूकबधिरांचं म्हणणंच पोलिसांना कळत नव्हतं, कसं कळेल? कारण त्यांची भाषा हाताची हातवाऱ्यांची असते आणि असं असताना ज्याचं कळत नाही त्याला मारायचं. म्हणजे हे या सरकारमध्ये किंवा त्यांच्या यंत्रणांमध्ये काही करुणा नावाची, माणुसकी नावाची गोष्ट शिल्लक आहे का हेच कळत नाही. म्हणजे कर्णबधिरांनाही तुम्ही मारणार आणि जे बोलके आहेत त्यांनाही मारणार, लोकांच्या मागे लागणार. तर सरकार म्हणजे लोकांना सतत त्रास देणारी यंत्रणा असं मानायचं का? असे अनेक प्रश्न निर्माण होतात.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा.